एकच नारा, एकच नारा, एकच नारा. समायोजन आमच्या हक्काचे, समायोजन आमच्या हक्काचे. माता की जय. वंदे वंदे.
तुमचं आंदोलन चालू, या आंदोलनाबद्दल आपण काय सांगणार आहात?
या आंदोलनाबाबत आपल्या माध्यमातून आम्ही सर्वजण इथे संपर्कमध्ये जे सहभागी झालेले आहोत, आमच्या सर्वांच्या मनातली गोष्ट म्हणजे की 14 मार्च 2024 रोजी जो GR काढण्यात आलेला आहे तो GR अद्यापही अंमलबजावणीसाठी घेण्यात आलेला नाही. त्याच्यामधल्या फक्त 2 केडरच्याच ऑर्डर्स काढण्यात आलेल्या आहेत आणि त्या 2 केडरच्या ऑर्डर काढून देखील ही शोकांतिका आहे की jalna, गोंदिया, नागपूर अशा ठिकाणच्या लोकांना जॉईन सुद्धा करून घेतलेलं नाही. त्यातल्या त्यात आमच्या ज्या इतर केडरच्या ऑर्डर्स आहेत त्या देखील अद्यापपर्यंत काढण्यात आलेल्या नाहीत किंवा त्याच्यावर कुठलाही विचार करण्यात आलेला नाही. आज त्या GRला निघून जवळपास 18 महिने उलटून गेलेले आहेत, तरी देखील त्याच्यावर कुठल्याही प्रकारची अंमलबजावणी झालेली नाही आहे. तर त्या अंमलबजावणी करता आम्ही सर्व घर दार, लेकरं, सर्वांचं आजारपण, घरातलं ह्या सगळ्या गोष्टी सोडून ह्या सर्व महिला भगिनी, ANM, सर्व पदाधिकारी जे आहेत कंत्राटी, सर्व माझे बंधू, आम्ही सर्व या संपामध्ये ऊन, वारा, पाऊस या गोष्टीची तमा न बाळगता इथं उपस्थित आहोत. दिवस रात्र इथं आम्ही बसतोय आणि या माध्यमातून, या संपाच्या माध्यमातून आम्ही शासनाला विनंती करतोय आणि संविधानिक पद्धतीने विनंती करतोय की आमच्या मागण्या पूर्ण करा. आम्हाला इन्शुरन्स नाहीये, म्हणजे आमची एवढी अवस्था बिकट आहे. खरं पाहता आरोग्य हा कणा आहे सामाजिक उद्दिष्टांचं, तरी देखील आरोग्याच्याच कर्मचाऱ्यांना जर इन्शुरन्स नसेल तर ही फार मोठी शोकांतिका आहे. हे पण शासनाने या गोष्टीकडे लक्ष द्यावं. आमच्या इतर ज्या मागण्या, आम्हाला पगारवाढ देखील देण्यात आलेली नाहीये. जी पगारवाढ होती ती देखील कमी करून 8% 5% आणलेली आहे. आणि इतरही आमच्या जवळपास 18 मागण्या आहे. या सर्व मागण्यांसाठी आम्ही लढा देतोय. आज आमचा 15-16वा दिवस आहे, तरी देखील शासनाने याच्याकडे पाहिजे तेवढं लक्ष दिलेलं नाही. अक्षरशः माझा पाय फ्रॅक्चर झालेला आहे, इतरही बाकी भगिनींच्या घरी वेगवेगळे प्रॉब्लेम्स आहेत, तरी देखील आम्ही या गोष्टीचा विचार न करता इथं येऊन आणि इथं आल्यानंतर आम्ही नुसतं बसून राहत नाही आहोत. तर आज आम्ही वृक्षारोपण केलेलं आहे. त्याच पद्धतीनं इथं येऊन देखील आम्ही रक्तदान करतोय. म्हणजे आमच्या संपाच्या माध्यमातून सुद्धा आम्ही आरोग्याचंच काम करत आहोत. म्हणजे आम्हाला ही खंत वाटते की आमच्यामुळे काही आरोग्य सेवा विस्कळीत झालेल्या आहेत. ही आम्हाला हौस नाही आहे इथं बसण्याची, आरोग्य सेवा विस्कळीत करून. पण ह्या बाबीचा आमच्यापेक्षा सरकारने देखील विचार करावा की हे लोक जर या ठिकाणी उपस्थित राहून आपल्या वाजवी हक्काच्या मागण्यांसाठी लढताय आणि कुठेतरी आरोग्य सेवा विस्कळीत होतीये, तर आम्ही ज्या दृष्टिकोनातून बघतोय त्याच दृष्टिकोनातून शासनाने सुद्धा या बाबीकडे लक्ष द्यायला पाहिजे आणि लवकरात लवकर आमच्या मागण्या मान्य करून ही जी होणारी आरोग्य सेवा विस्कळीत झालेली आहे ती कुठेतरी व्यवस्थित व्हावी याचा देखील शासनाने विचार करावा.
आपलं नाव?
माझं नाव विद्या म्हस्के, मी RBSK coordinator आहे jalna जिल्हा.
19 ऑगस्ट 2025 पासून सर्व राष्ट्रीय आरोग्य अभियानातील कर्मचारी आणि अधिकारी यांचा बेमुदत कामबंद आंदोलन आहे. तरी पण शासनाने कोणत्याही पद्धतीची दखल घेतलेली नाहीये. कारण आम्ही आरोग्य सेवा गेल्या बऱ्याच दिवसापासून देत आहोत. त्यामध्ये जो मॅडम म्हटलंय की जो GR काढलाय शासनाने 2014 मार्च 2024ला, त्यामध्ये काही अधिकारी आणि कर्मचारी असे पण आहेत की जे एज बार व्हायला ज्यांची वयोमर्यादा ही संपत आलेली आहे, एक एक दोन दोन वर्षच राहिलेले आहेत, 18 महिने उलटून गेले तरी पण शासन कोणतीही दखल घेत नाही. त्यामुळं सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना यांना पर्याय नसल्यामुळं त्यांची इच्छा नसताना देखील बेमुदत आंदोलन करावं लागत आहे. ग्रामीणमध्ये, उपजिल्हा रुग्णालयामध्ये, प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये सर्व आरोग्य सेवा ही विस्कळीत झालेली आहे आणि त्यामुळे त्याचा परिणाम, दुष्परिणाम हा जनतेवरती होत आहे. आरोग्य सेवा कोलमडू नये म्हणून त्यांनी लवकरात लवकर आमच्या ज्या 18 मागण्या आहेत त्यापैकी EPF हे प्रत्येकाला मिळाला पाहिजे, तो प्रत्येकाला मिळत नाहीये. अगदी मानधन पण तुटपुंज्या प्रकारचं आहे. त्यामध्ये शासन एकीकडे जे नियमित कर्मचारी आहेत त्यांना 8वा वेतन लागू करण्याचा विचार आहे आणि दुसरीकडे NHM कर्मचारी जे कंत्राटी आहेत अगदी तुटपुंज्या मानधनावरती काम करतायत, पण त्यामध्ये पण ते वेळेवर मिळत नाही. प्रत्येकाला दैनंदिन गरजा आहेत, प्रत्येकाच्या घरामध्ये आजारपण आहे, मुलांचं शिक्षण आहे, अशा दैनंदिन गरजा त्यामध्ये भागवल्या जात नाहीत. सगळ्यात महत्त्वाचं हे सर्व NHM अधिकारी कर्मचारी हे उच्च शिक्षित असून अगदी त्यांच्याकडून शासनाचं हे शोषण केले जाते की जे किमान वेतन कायद्यानुसार देखील त्यांना वेळेवर मानधन मिळत नाही आणि त्यामुळं शासन एक पद्धतीनं ही आमच्या सर्व सुशिक्षित लोकांची पिळवणूक करते आणि त्यामुळं शासनाने ही पिळवणूक कुठेतरी थांबवावी. त्यामध्ये प्रत्येक कर्मचारी कामावर काम करत असताना कित्येकदा ॲक्सिडेंट अशा दुर्दैवी घटना घडत असतात, पण अशा व्यक्तींना, आमच्या कर्मचाऱ्यांना कोणताही विमा संरक्षण नाही आहे. त्यामुळं विमा संरक्षण हे एक लागू करावं. दुसरं, त्यामध्ये जे आम्ही काम करत असताना आम्हाला प्रत्येका टार्गेटनुसार, उद्दिष्टानुसार काम दिले जाते आणि त्यानुसार आमचा परफॉर्मन्स बघून आम्हाला दरवेळेस 5% ही वाढ दिली जाते, परंतु ती पण आम्हाला वेळेवर मिळत नाही. त्यामुळे आमची ती पण एक मागणी आहे की सरसगट परफॉर्मन्स ही पद्धत रद्द करून आम्हाला सरसगट 8% मानधन हे दिले जावं. त्याच पद्धतीनं जे लॉयल्टी बोनस प्रत्येक कर्मचाऱ्यांना मिळणं आवश्यक आहे, पण शासनानं तो देखील काय केलेला आहे, बंद केलेला आहे. त्यामुळे एक प्रकारे शासन आमचं शोषबिगारी प्रकारे आमच्याकडनं काम करून घेत आहे आणि तो मोबदला पण आम्हाला वेळेवर देत नाही. त्यामुळं मी या माध्यमातून शासनाला सांगू इच्छिते की माननीय आरोग्यमंत्री यांनी आमचं 21 किंवा 20 दिवसापासून जे आंदोलन सुरू आहे त्याची लवकर दखल घ्यावी आणि आमच्या लवकरात लवकर मागण्या ह्या मार्गी लावाव्या आणि त्यामधनं रुग्णांची जी गैरसोय होती ती टाळल्या जावी, त्याबद्दल मी एवढंच आवाहन करेन. धन्यवाद.
आपलं नाव?
Savita Jadhav, RKSK counsellor, उपजिल्हा रुग्णालय, अंबड.
तर मी हेच सांगू इच्छितो की आता आम्ही आज 19 दिवस झाले पूर्ण महाराष्ट्रभरात हे आंदोलन चालू आहे. आता याचा तीव्र तीव्र प्रमाणे आता याचं आंदोलन आम्ही करणार आहोत आझाद मैदानला. आता 10 तारखेला तीव्र पद्धतीनं उपोषणद्वारे आम्ही हे आंदोलन करणार आहोत. कारण शासन स्तरावर ह्या गोष्टीची जी आहे जेवढी तळमळ जी आहे आत्तापर्यंत कुठंच जाणवली नाही. तर त्याच्यामुळं आता आम्ही सगळे मंडळी जेवढे पण पॅरामेडिकल स्टाफ आहे, doctor आहे, nars आहे, लॅब टेक्निशियन आहे, एक्सरे टेक्निशियन आहे व अतांत्रिकचे पद जे कर्मचारी आहे ते सर्वजण आम्ही मुंबई आझाद मैदान येथे उपोषणाला बसणार आहे. कोविड काळामध्ये आम्ही आमच्या घराची पर्वा न करता, आमच्या जीवाची पर्वा न करता रात्रंदिवस आम्ही तिथं क्वार्टरला राहिलो आणि तिथं आम्ही आरोग्यसेवा दिल्या. आमच्या परिवाराचा आम्ही काही विचार न करता आम्ही आरोग्यसेवा देत राहिलो. तर एवढी शासनाला आमची कळकळीची विनंती आहे की त्यावेळेस सगळेजण घरी होते, पण आरोग्य कर्मचारी हा हॉस्पिटलमध्ये होता व तिथं कामामध्ये होता. तेही शासनाला थोडी तरी याची जाणीव राहावी ही शासनाला विनंती आहे आणि आमचा प्रश्न मार्गी लावा ही कळकळीची विनंती आहे.
सर, आपलं नाव?
मनोज जाधव, जिल्हा अध्यक्ष, राष्ट्रीय आरोग्य अभियान एकत्रीकरण समिती शाखा.